जूनचं सुद्धा एक स्वतंत्र इस्रायल राष्ट्र आहे, परंतु आपल्या हिंदूंची एकशे चाळीस कोटी या देशाची लोकसंख्या झाली आहे. शंभर कोटी हिंदू या देशामध्ये राहत आहेत. भारत आजपर्यंत अधिकृतरित्या हिंदू राष्ट्र घोषित झाला नाही. हा हिंदू राष्ट्र घोषित झाला पाहिजे का? एवढा कमी आवाज झाला पाहिजे का? आता आपण सगळ्यांच्या मते दोन तीन घोषणा या ठिकाणी देऊया की आमची इंद्रायणी, हा शेवटचा मुद्दा सांगतो. आता मी या ठिकाणी आलो तर त्या इंद्रायणीच्या परिसरामध्ये माईकवरनं उद्घोषणा सुरू आहे की इंद्रायणीचं पाणी तीर्थ म्हणून पिऊ नका, त्या ठिकाणी ते पाणी प्रदूषित आहे, दूषित आहे. अहो, ज्या इंद्रायणीचं चंद्रभागेचं पाणी आम्ही तीर्थ म्हणून प्राशन करत होतो, त्याची आता वेळ किती केविलवाणी आली की सांगावं लागतंय ते तीर्थ तुम्ही या ठिकाणी पिऊ नका कारण ते प्रदूषित आहे. लोणावळा असेल, पिंपरी चिंचवड असेल, या सगळ्या परिसरातल्या महानगरपालिकेचं सांडपाणी, कारखान्यांचं पाणी, कत्तलखान्यांचं पाणी हे जर त्या इंद्रायणीत आणि चंद्रभागेत सोडलं जाणार असेल तर ती कशी त्या ठिकाणी प्रदूषण विरहित राहील. त्यामुळे आजच्या अधिवेशनाच्या माध्यमातून ही सुद्धा महत्वाची मागणी आहे की चंद्रभागा आणि इंद्रायणी प्रदूषण मुक्त झाली पाहिजे आणि त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूयात. आज तीन चार गोष्टी शेवटी ठरवू. येत्या अधिवेशनात लव जिहाद विरोधी कायदा झाला पाहिजे का? हात उंचावून सांगा, हर हर
महादेव.
वारकऱ्यांच्या तीर्थस्थळी सगळीच तीर्थस्थळं मद्यमांस मुक्त झाली पाहिजेत. हर हर महाराष्ट्रामध्ये धर्मांतरण बंदी कायदा लागू झाला पाहिजे.
महादेव.
हर हर इंद्रायणी आणि चंद्रभागा तत्काळ प्रदूषण मुक्त करण्यासाठी योजना आखल्या पाहिजे.
महादेव.
हर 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 हर.
महादेव.
माझ्या वाणीला श्री गुरुचरणी विराम देतो. नमस्कार.